शहापुरात जिजाऊ विकास पार्टीच्या रंजना उघडा यांची प्रचारात आघाडी. जिजाऊ विकास पार्टीच्या शहापूर येथील उमेदवार रंजना उघडा यांनी प्रचारात चांगलीच आघाडी घेतल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. कार्यकर्त्यांच्या घोषणांनी विविध परिसरात प्रचाराचा उत्साह पाहायला मिळत आहे. तालुक्यातील विविध गावात जिजाऊ विकास पार्टीच्या उमेदवार रंजना उघडा यांचे औक्षण करून स्वागत करत त्यांना शुभेच्छा दिल्या जात आहेत. आजच्या प्रचार दौऱ्यात जिजाऊ विकास पार्टीच्या उमेदवार रंजना उघडा यांनी आपल्या कार्यकर्त्यांसमवेत तालुक्यातील लाहे, बिरवाडी, भातसानगर, उंबरखांडा, वडाचापाडा, पळशीण, घाणेपाडा, शिरोळ विभाग, बेंडेकोन, उंबरमाळी, भगतपाडा, पिंपळपाडा, कुंडण, साजिवली, दहिगाव, खर्डी, शिरोळ अशा अनेक गावांमध्ये भेट दिली. गावागावात जिजाऊ सामाजिक संस्थेच्या माध्यमातून निलेश सांबरे यांनी आरोग्य, शिक्षण, रोजगार, महिला सक्षमीकरण आणि शेती या पंचसूत्रीवर केलेल्या कामांमुळे त्यांचा भला मोठा चाहता वर्ग ग्रामीण भागात आहे. कुठलेही राजकीय पद नसताना स्वखर्चाने निलेश सांबरे यांच्या जिजाऊ संस्थेने भरीव असे कार्य केले आहे. म्हणूनच असे विजन असणाऱ्या माणसाच्या जिजाऊ विकास पार्टीच्या उमेदवाराकडून नक्कीच चांगले काम होईल असा विश्वास शहापूरकर व्यक्त करत आहेत.
महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन www.mumbaideadline24.com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर युट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन 24 हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.